औसा बाजार समितीत शेतमालाला हमीभावापेक्षा कमी भाव, शेतकरी संघटनेनं पाडला सौदा बंद. शेतकऱ्यांचं मूग आणि उडीद हे पीक नुकतंच विक्रीसाठी बाजारात दाखल होतंय. मात्र शासनानं ठरवून दिलेल्या हमीभावापेक्षा कमी भावात शेतकऱ्यांचा शेतमाल कृषी उत्पन्न बाजार समितीत खरेदी केला जातोय. त्यामुळं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत असून शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळावा यासाठी क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने औसा येथील कृषी उत्पन्न बाजार समितीत निवेदन देण्यात आलं होतं. मात्र त्यानंतर देखील आज हमीभावापेक्षा कमी भावात शेतमालाचा सौदा निघत असल्याने क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने औसा येथील कृषी उत्पन्न बाजार समितीचा सौदा बंद पाडून आंदोलन करण्यात आलंय. शेतमालाला योग्य भाव द्या, अन्यथा क्रांतिकारी शेतकरी संघटना आक्रमक भूमिका घेईल असा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
हमी भावापेक्षा कमी भाव मिळत आहे. एक तर निसर्गानं नुकसान केलेलं आहे, सोयाबीनचं तसंच झालेलं आहे आणि तर सध्या उडदावर आणि मुगावर रोगही पडलेला आहे. वरून शासन असं करतंय तर शेतकऱ्याला काय मिळणार आहे? देवेंद्र भाऊला आम्ही एवढं सांगणं आहे आमचं की त्यांच्या नावात देव आहे पण वर्तणूक देव नाही. देवेंद्र भाऊ फक्त नावालाच देव आहेत आणि शेतकऱ्याच्या नरड्यावर त्यांनी सुरी चालवायचं काम करत आहेत. देवेंद्र भाऊंना आम्ही एवढं सांगू इच्छितो की जे हमी भाव देतात ते शेतकऱ्याला भाव द्या. एकतर शेतामध्ये निसर्ग असं नुकसान करतंय आणि वरून शासन असं वागतंय, मग शेतकऱ्यांनी करायचं काय? किती एक लोक आत्महत्या करत आहेत या नुकसानीमुळं. हे सरकारला आम्ही सांगू इच्छितो की ह्या सरकारने आम्हाला सहकार्य केले तर ठीक आहे, नाहीतर ही आंदोलन जगभर पसरल आणि सरकारला ह्या घुटने टेकावंच लागल. सर्व शेतकऱ्यांच्या वतीने एवढं सांगू इच्छिते की सरकारने आमच्या खात्यावर तर पैसे जमा करावे हमी भावापेक्षा कमी भाव दिल्यामुळे, नाहीतर भाव तरी वाढवून द्यावा, एवढंच सांगणं आहे.
आज क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीनं महाराष्ट्रामध्ये जे हमी भावापेक्षा कमी भावानं जे शेतीमाल खरेदी केला जातोय तर ते अतिशय विदारक अशा पद्धतीचं चित्र महाराष्ट्रात दिसतंय आणि क्रांतिकारी शेतकरी संघटना ही नेहमीच शेतकऱ्याच्या प्रश्नावरती आक्रमकतेनं आंदोलन करते. सरकारला माझा इशारा आहे, शेतकऱ्याचा अंत पाहू नका आणि आज जे उडीद आणि मुगाचा जे हमी भावापेक्षा साधारणपणे 2-2.5 हजाराचा जी फटका शेतकऱ्याला बसतोय ती शेतकऱ्याचा किसा कापायचं काम बंद करा आणि जी भावांतर योजना आहे किंवा फरकाची रक्कम आहे हे तातडीनं शेतकऱ्याला द्या अशा पद्धतीचा इशारा मी आज औसा मार्केट कमिटीमध्ये जो सौदा आहे तो सौदा आज क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने बंद करण्यात आलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रभर याचा वणवा पेटणार आहे. तेव्हा सरकारने जागी व्हावं आणि शेतकऱ्याचा अंत न पाहता आता जे त्यांनी ठरवलेला जो हमी भाव आहे तो हमी भावानं शेतीमाल खरेदी झाला पाहिजे, याच्यासाठी त्यांनी उपाययोजना केली पाहिजे.
नितीन बनसोडे, एकमत डिजिटल, लातूर.
Thanks for watching Ekmat Digital.